एलिट वर्गासाठी नव्हे तर कष्ट करणारे मिल कामगार, मजदूर आणि सामान्य नागरिक यांच्यासाठी प्रामुख्याने मनोरंजनाचं महत्त्व काय आहे याची नस पकडून दिग्दर्शक, निर्माते आणि अभिनेते स्वर्गीय dada kondake यांनी असंख्य चित्रपट तयार केले. मुळात त्यांना त्यांचा चित्रपट पाहणारा प्रेक्षक वर्ग कोणता आहे याचा पूर्णपणे अंदाज होता. त्यामुळे रूप शरीरयष्टी नसूनही केवळ dada kondake या नावावर त्यांचे प्रत्येक चित्रपट चालले. नुसते चाललेच नाही तर चित्रपटगृहात एका महिन्यांपेक्षा जास्त काळ टिकले देखील. आज त्यांच्या जयंतीनिमित्त जाणून घेऊया दादा कोंडकेंबद्दल काही इंटरेस्टिंग गोष्टी. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय maha mtb आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे आलेख. दादांच्या मराठी चित्रपटांबद्दल आपल्याला माहिती आहेच, पण त्यांनी मराठीसोबतच हिंदी आणि गुजराती चित्रपटसृष्टीतही आपलं वलय निर्माण केलं. dada kondake यांनी राम राम गंगाराम या मराठी चित्रपटावरून tere mere beech mein हा हिंदी चित्रपट एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बनवला. मुळात दादांचा चित्रपटांचा प्रेक्षक वर्ग केवळ मराठीच नव्हता तर हिंदी आणि गुजराती भाषिक देखील होता आणि त्यामुळेच हिंदीतही चित्रपट करण्याचा निर्णय दादांनी घेतला. tere mere beech mein या चित्रपटाचे नायक ते स्वतः असणार होते. त्यानंतर शोध सुरू झाला नायिकेचा. त्यांनी सगळ्यात आधी अप्रोच केलं ते ड्रीम गर्ल हेमा मालिनी यांना. हेमा मालिनीने चित्रपटात काम करायला होकार तर दिला, पण नायक म्हणून धर्मेंद्रच हवा असा हट्ट केला. त्यामुळे दादांनी त्यांचा विचार सोडून दिला. त्याकाळी हिंदीत लोकप्रिय असणाऱ्या जयाप्रदा, माधवी अशा अनेक असंख्य नायिकांना त्यांनी या चित्रपटासाठी विचारलं, पण त्यांनी नकार दिला. शेवटी दादांनी आपला मोर्चा वळवला अभिनेत्री usha chavan यांच्याकडे. usha chavan हिंदी भाषेमुळे काम करायला थोड्याशा कचरत होत्या, परंतु दादांनी त्यांची समजूत काढली आणि अखेर tere mere beech mein या हिंदी चित्रपटाला नायिका मिळाली. या चित्रपटात अभिनेते अमजद खान यांची पण एंट्री झाली. मूळ मराठी चित्रपटात जी भूमिका ashok saraf यांनी साकारली होती ती या चित्रपटामध्ये अमजद खान यांनी साकारली. या tere mere beech mein चित्रपटाचा खरं तर आणखीन एक किस्सा आहे. हा चित्रपट दादांना उत्तरेमध्ये प्रदर्शित करायचा होता. त्यासाठी त्यांना तिथे डिस्ट्रीब्युटर हवे होते. नाज बिल्डिंग मधील एका डिस्ट्रीब्युटरला दादांनी जेव्हा विचारलं त्यावेळी तो कमल अमरोहीच्या, ज्यात हेमा मालिनी आणि धर्मेंद्र होते, तो चित्रपट होता रजिया सुलतान, त्या चित्रपटाच्या वितरणामध्ये तो व्यस्त होता. दादांचा एकूण अवतार आणि चित्रपट पाहून त्यांनी नकार दिला. शेवटी दादांनी स्वतःचा चित्रपट डिस्ट्रीब्यूट केला. काही महिन्यानंतर तो डिस्ट्रीब्युटर पुन्हा दादांकडे आला आणि त्याच चित्रपटाच्या डिस्ट्रीब्युशनसाठी तयार झाला. दादांनी त्याचा हा बदललेला अवतार पाहून विचारलं की हे कसं घडलं, तेव्हा तो म्हणाला की रजिया सुलतानच्या अपयशाने माझे हाल झाले, पण दादांनी स्वतः चित्रपट वितरित केला आणि उत्तरेच्या बेल्टमध्ये त्यांना चांगलं यश मिळालं. अनिता पाध्ये यांनी लिहिलेल्या एकटा जीव पुस्तकात त्यांनी या चित्रपटाचा दिल्लीतल्या प्रदर्शनाचा एक मनोरंजक किस्सा सांगितलाय. तिथे tere mere beech mein या चित्रपटाच्या पोस्टर्सवर dada kondake आणि usha chavan यांच्या हातात पिस्तूल दिलं होतं आणि अमजद खान यांच्या हातात कोयता दिला होता आणि त्याच पोस्टरमध्ये दादांना फुल पॅन्टमध्ये दाखवलं होतं.
ते पाहून दादांनी विचारलं की अरे हा काय प्रकार आहे, हा पेहराव आमच्या चित्रपटात नाहीये. त्यावर तिथला वितरक म्हणाला होता की जर असे पोस्टर छापले नाहीत तर कुणीही चित्रपट पाहायला येणार नाही. लोकांना थिएटरपर्यंत खेचून आणण्यासाठी अशी पोस्टर छापावी लागतात. दादांनी ते ऐकून अक्षरशः कपाळाला हात लावला होता. त्यानंतर दादांनी आणखीन काही हिंदी चित्रपट केले. त्यात त्यांनी एकोणीसशे शहाऐंशी साली अंधेरी रात में दिया तेरे हाथ में हा चित्रपट केला. त्या चित्रपटातही त्यांची नायिका होती usha chavan. या चित्रपटाने देखील चांगले यश मिळवले. यानंतर दादांनी दक्षिणेकडील अभिनेत्री स्वप्ना हिला घेऊन आगे की सोच हा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली चित्रपट निर्मित केला. या चित्रपटात सतीश शहा आणि shakti kapoor या दोन कलाकारांना त्यांनी घेतलं. dada kondake यांचा मुका घ्या मुका हा चित्रपट लोकप्रिय झाल्यानंतर याच कथानकावर आधारित दादांनी हिंदी चित्रपट निर्माण करायचं ठरवलं. त्याचं नाव होतं खोल दे मेरी जुबान आणि यात बंदिनी मिश्रा ही dada kondake यांची नायिका होती. dada kondake यांनी दोन गुजराती चित्रपटात देखील कामं केली. त्यापैकी एक होता चंदू जमादार. हा चित्रपट दादांच्याच Pandu Hawaldarचा गुजराती रिमेक होता. हा चित्रपट हिंदीतील दिग्दर्शक मेहुल कुमार यांनी दिग्दर्शित केला. तर राम राम गंगारामचा गुजराती रिमेक होता राम राम आमताराम. हा चित्रपट अरुण कर्नाटकी यांनी दिग्दर्शित केला. दोन्ही चित्रपटांची निर्मिती दादा कोंडकेंचे मित्र गजानन शिर्के यांनी केली. या दोन्ही चित्रपटांमध्ये दादांची नायिका लक्ष्मी छाया होती आणि हे दोन्ही चित्रपट रौप्य महोत्सवापर्यंत पोहोचले. असं म्हणतात की दादांचा चित्रपट लागला की हिंदी चित्रपट सृष्टीलाही धडकी भरत होती. दादांचा चित्रपट असेल तर हिंदीतील चित्रपट उशिराने प्रदर्शित केले जायचे. एकटा जीव सदाशिव या चित्रपटाचा एक किस्सा प्रचंड गाजला होता. याची इतकी हवा झाली होती की Raj Kapoor यांना खरं तर rishi kapoor यांना बॉलिवूडमध्ये लॉन्च करायचं होतं, ते bobby या चित्रपटातून. त्या चित्रपटामध्ये rishi kapoor यांच्यासोबत डिंपल कपाडिया देखील असणार होत्या. चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीखही ठरली, पण तेव्हाच दादांचा एकटा जीव सदाशिव चित्रपट प्रदर्शित झाला. त्यामुळे Raj Kapoor यांनी bobby या चित्रपटाची तारीख पुढे ढकलली. bobby चित्रपट ठरलेल्या तारखेच्या पाच महिन्यानंतर प्रदर्शित झाला. इतकं करूनही Raj Kapoor यांनी दादांना एकटा जीव सदाशिव हा चित्रपट थिएटरमधून उतरवण्याची विनंती केली होती. त्यामुळे या किस्स्यावरून दादांचा हिंदीतही स्टारडम काय होता याचा अंदाज खरंच येतो. दादा कोंडकेंनी सुरुवातीच्या सोंगाड्या, एकटा जीव सदाशिव या चित्रपटांचा अपवाद वगळला तर त्यांच्या चित्रपटातल्या व्यक्तिरेखेसाठी महेंद्र कपूरच्या आवाजाची नियुक्ती केली. दादा कोंडकेंचा चित्रपट म्हटला की त्यात महेंद्र कपूरचा आवाज दादांच्या गाण्यासाठी येणं हे पक्क झालं. खरं तर महेंद्र कपूर हे अमराठी पंजाबी, पण दादांनी त्यांची मेरे देश की धरती सोना उगले, ए नीले गगन के तले अशी काही गाणी ऐकली होती आणि त्यामुळे त्यांच्या आवाजाची नाळ चित्रपटातल्या आपल्या गावरान व्यक्तिरेखेशी जुळेल असं त्यांना वाटलं. आपल्या चित्रपटातल्या भूमिकेनुसार होणाऱ्या गाण्यांसाठी त्यांच्या नावावर दादा कोंडकेंनी शिक्कामोर्तब करून टाकला.
हिंदीतील विनोदी कलाकारांच्या यादीतलं एक महत्त्वाचं नाव म्हणजे shakti kapoor. त्यांच्या काही चित्रपटातील भूमिका किंवा अभिनय हा दादांच्या अभिनयाची काहीशा मिळत्या जुळत्या वाटतात. एका कार्यक्रमामध्ये shakti kapoor यांनी दादांचा एक किस्सा सांगितला होता. दादांसोबत आगे की सोच या चित्रपटात shakti kapoor यांनी काम केलं. या चित्रपटाचं शूटिंग दादांच्याच फार्म हाऊसमध्ये सुरू होतं. शूटिंगच्या दरम्यान shakti kapoor यांनी दादांना सहज विचारलं की तुमच्या फार्म हाऊसचा एरिया किती आहे. दादांनी त्यांना उत्तर दिलं की तुझी जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत आपलंच फार्म हाऊस आहे. इतक्या मोठ्या जागेचा मालक माझ्या समोर होता आणि त्यात त्याला अजिबात गर्व नव्हता, असं विधान shakti kapoor यांनी केले. त्यानंतर दादांच्या आठवणींमध्ये अजून रमताना shakti kapoor असं म्हणाले की ज्या जोपर्यंत आम्ही त्या फार्म हाऊसमध्ये शूटिंग करत होतो तोवर गावातील असंख्य लोक दादांना भेटायला येत होती. गावातली लोक म्हणजेच काय तर तरुण म्हातारी सगळे यायचे, आपल्या समस्या मांडायचे आणि दादा त्यांना मुक्त हस्ते मदत करायचे. त्यावेळी shakti kapoor असेही म्हणाले होते की एक अत्यंत काटेकोर, शिस्तबद्ध आणि तितके संवेदनशील माणूस असलेल्या dada kondake यांनी मराठी चित्रपटसृष्टीला जे चित्रपट दिले ते कधीच जुने होणार नाही. खरंच मराठी चित्रपटसृष्टीतील एक अजरामर नाव आणि एक अवलिया कलाकार म्हणजे dada kondake. त्यांच्या जयंतीनिमित्त maha mtb तर्फे त्यांना विनम्र अभिवादन. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि दादा कोंडकेंच्या तुमच्या काही आठवणी असतील किंवा तुम्हाला दादा कोंडकेंबद्दल काही व्यक्त व्हायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. त्यासाठी maha mtbच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा, Facebookवर आम्हाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.